आमदार म्हणून ह्यावेळेस आम्ही संधी सुनील अण्णा शेळके यांनाच देणार.
असं का बरं वाटतं आपल्याला की पुन्हा सुनील अण्णा शेळके यांनी आमदार व्हावं म्हणून?
कारण सुनील अण्णा शेळके यांनी मावळचा इतका विकास केला आहे की लहानापासून थोरांपर्यंत त्यांनी प्रत्येक कामं केलेली आहे. गावचा विकास असेल, कोणा दवाखाना असेल, आरोग्याच्या सेवा असेल, हे सगळं अण्णांनी उपलब्ध करून दिलेलं आहे.
तरी या वेळेला भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की नवीन चेहरा यावा म्हणून, याबद्दल तुमचं काय मत?
नवीन चेहऱ्यापेक्षा अण्णांनी मागेही खूप कामे केलेली आहे. इथून पुढेही अण्णा आपल्याला आश्वासनं देतात आहे की इथून पुढचे ही जेवढी कामे असेल तेवढे अण्णा निष्ठतेने पार पाडतील.
त्यामुळे
त्यामुळे आम्ही सुनील अण्णा शेळके यांनाच वोट देऊन त्यांना
हं, बोला.
त्यामुळे आम्ही सुनील अण्णा शेळके यांनाच निवडून देणार.
ताई, काय म्हणणार, यंदा मावळमध्ये नवीन चेहरा आहे आमदारकीसाठी उभा, आपण त्यांना संधी देणार का?
काही सांगू शकत नाही. मावळातले दोन्ही उमेदवार हे खूप कामगारयुक्त आहेत. आम्ही म्हणजे मी अनुभवले, मी गेले 4 ते 5 वर्षापासून मी इथे राहते. जसे सुनील शेळके आहेत तसेच भेगडे पण आहेत. दोघांचे कामकाज चांगले आहे. त्याच्यामुळे शेवटच्या मुमेंटपर्यंत काही सांगू शकत नाही की कोणचा हे राहील आणि कोणाला मतदान होईल. त्यामुळे जे काही होईल ते 19 नोव्हेंबरलाच कळेल.
ताई, काय म्हणणार, मागच्या 5 वर्षात काय विकास कामं झाली आहे का आणि यंदा आमदार म्हणून आपण कोणाला पाहू इच्छिता?
तर यंदा आमदार म्हणून मी पुन्हा एकदा सुनील अण्णालाच मत द्या असं मी त्यांना आवर्जून सगळ्यांना सांगन. कारण का गेल्या 5 वर्षात जी विकास कामं मावळ तालुक्यात जी झाली, मावळचा जो विकास त्यांनी केला तो प्रत्येक गावाला 1 कोटीच्या वरती निधी त्यांनी मिळवून देण्याचं काम केलंय. अंतर्गत रस्ते केलेत, प्रत्येक गावचा पूल बांधलाय. हा कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या व्यक्तीसाठी नाही बांधलेला. त्या गावातून त्या पुलावरून किंवा त्या रस्त्यावरून जाणारी व्यक्ती ही सर्वसामान्यही असू शकते आणि जास्त खर्च करणारी सुद्धा असू शकते. पण प्रत्येक जण अशी कामं करतच नाही. आतापर्यंत जेवढे आमदार झाले किंवा ज्यांनी जी कामं केली, प्रत्येक ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार किंवा ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसारच ते काम करत असतो. पण मावळमध्ये विकास करायचा हे त्यांनी ज्यावेळेस ठाम ठरवलं आणि त्यांनी ते निवडून आल्यानंतर प्रत्येक लोकांना की मदत केली. मदत अशी केली की प्रत्येकाला, गरिबालाही आरोग्याच्या पुरेपूर सेवा कशा भेटतील किंवा ज्यांना खर्च करायची ऐपतही नाही त्यांच्यापर्यंत त्या सगळ्या सुविधा कशा पोहोचल्या जातील ह्याच्यासाठी त्यांनी मोफत आरोग्य शिबिरही ठेवली, कॅम्पही ठेवले बरेच मोठे. आणि प्रत्येक गावामध्ये त्यांनी भरपूर निधी देऊन गावाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी विकासासाठी काम केलेलं आहे. लहान मुलांच्या शाळेपासून तर सगळ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत त्यांनी स्वतःही काही वेळेस जाऊन भेट दिली. आणि आमच्या गावाचा सगळ्यात मोठा प्रश्न सॉल्व्ह झालाय तो पुलाचा झालाय. कारण गावात जाताना ज्यावेळेस पाऊस काळ येतो ना त्यावेळेस माणसाला वाटतं की ह्या वर्षी नाही तर मी पुढच्या वर्षी नक्की पूल बांधीन.
पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ते कुणीच करत नाही. आणि एकदा पाऊस बंद झाला की नॉर्मल पुलावरती मुरुम टाकून परत 4 महिने 8 महिने ते चालूच असतं. पण आमच्या गावचा जो पूल बांधलाय त्याच्यामुळे आमच्या चार बाजूच्या सगळ्या गावातल्या लोकांना आमचा शॉर्टकट रस्ता लवकर देहूरोडला जातो. तर ते
काय म्हणणार, यंदा मावळ तालुक्यामध्ये नवीन चेहरा आमदारकीसाठी उभा आहे, आपण त्यांना नवीन चेहऱ्याला म्हणजे बापू अण्णांना संधी देणार का?
अण्णा सुनील अण्णा शेळके यांना मी संधी देणार आणि आमदार सुनील अण्णाच होणार आहेत यावर्षी. आणि अण्णांविषयी बोलायचं म्हटलं की अण्णा खूपच अण्णांची कामं चांगली आहेत. अण्णांनी गोडुंबरे गावामध्ये भरपूर निधी दिलेत आणि निधी दिल्याबद्दल अण्णांचे खूप आभार. सुनील अण्णांनी गावामध्ये भरपूर सुधारणा केली. प्रत्येक रस्त्यांची कामं केली, कोणाचे महिलांचे प्रश्न सोडवले, गावात पाण्याचे कोणाला प्रॉब्लेम असेल ते सोडवले, गावोगावी जाऊन रस्ते दुरुस्त केले आणि महिलांचेही प्रॉब्लेम भरपूर होते तेही सोडवले त्यांनी. एका महिलेसाठी अण्णा कधीच म्हणत नाही की ही महिला आली ती महिला आली. अण्णा संपूर्ण गावात ज्या ज्या महिला असतील त्या महिलांचे कामं करतात.
का काय म्हणणार, मागील 5 वर्षामध्ये विकास कामं काय झालीत का आणि यावेळेला आपण पुन्हा सुनील अण्णा शेळके यांना संधी देणार का?
हो, विकास कामे भरपूर झालेले आहेत. आमच्या येवले वस्ती खळवडीचा रस्ता, गावातील रस्ते आणि पाणी योजना अशा भरपूर बाबतीमध्ये सुनील अण्णांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला पुन्हा एकदा त्यांना संधी द्यावा अशी आमची इच्छा आहे गावकऱ्यांची.
काय म्हणणार, यंदा मतदान कुणाला करणार आहे आपण?
मतदान आम्ही सुनील अण्णा शेळके दादांना करणार.
का बरं असं?
आम्हाला लाडकी बहीण योजना चालू केली आणि आमचे बरेचसे प्रश्न असे ते आपलं सोडवतात.
काय म्हणणार, यंदा आपण मत कुणाला देणार आहात?
सुनील अण्णाला.
का बरं असं?
त्यांनी कामं केली म्हणून द्यायचं त्यांना.
काय कामं केलीत त्यांनी?
त्यांनी सगळी गावातली स्वच्छ केले त्यांनी गाव आमचे.
बर बर.
जी कामं पडली होती ती कामं केली त्यांनी.
काय म्हणणार, यंदा आपण मत कुणाला देणार आहे, सुनील शेळकेला का बाळा भेगडेला?
सुनील शेळके.
का बरं असं?
ते खूप चांगली कामं करतात, लोकांची दक्षता घेतात, गरिबागरिबांची जाण करतात, महिला मंडळांना खूप प्राधान्य दिलं,
त्या
त्याच्याबद्दल आम्हाला आदर वाटतो, म्हणून आम्ही त्यांना मतं देणार.
सुनील अण्णा शेळके यांना पुन्हा संधी देणार.
का बरं?
त्यांचे भरपूर काम केले त्यांनी, त्याच्यामुळं लोक त्यांच्याकडे पाहू शकतात, आमदार म्हणून तरी पाहू शकतात.
काय म्हणणार, यंदा आपण आमदार म्हणून कुणाला पाहू इच्छिता?
अण्णांना पाहू इच्छितो, सुनील अण्णा शेळके यांना आमदार म्हणून पाहू इच्छितो, कारण त्यांनी बरेच महिलांसाठी उपक्रम राबविलेत. परत ज्या गोरगरीब महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काय लाडकी बहीण योजना आणून त्यांना सुद्धा खूप मदत झालेली आहे.
काय म्हणणार, यंदा आपण पुन्हा सुनील शेळके यांना संधी देणार आहात का?
हो, नक्कीच. कारण आमच्या गोडुंब्रे गावामध्ये अण्णांनी खूप सारे उपक्रम राबवलेत. वारकऱ्यांसाठी पण.